यंदा हजारो भक्तांना सेवा देणारे मुख्यमंत्र्यांचे वारकरी सुविधा केंद्र 52 ठिकाणी सेवा देणार.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं दरवर्षी लाखो वारकरी पंढरपूरकडे वारी करत जातात. यंदा वारकऱ्यांच्या सोयीसाठी राज्य शासनाकडून 52 ठिकाणी मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र उभारण्यात आली आहेत. वारकऱ्यांना आवश्यक त्या सर्व सुविधा एकाच ठिकाणी मिळाव्यात या उद्देशानं ही केंद्र उभारण्यात आली आहेत. यामध्ये पिण्याचं पाणी, प्राथमिक वैद्यकीय सेवा, रुग्णवाहिका, स्वच्छतागृहांची सोय, हरवले सापडले कक्ष तसंच विश्रांतीकरता जागा आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अनेक ठिकाणी छावण्या, औषधोपचार केंद्र आणि आपत्कालीन प्रतिसाद पथकही सज्ज ठेवण्यात आली आहेत. दरम्यान राज्य सरकारकडून वारकरी कल्याण आणि विकास मंडळाच्या माध्यमातून या केंद्राचं नियोजन करण्यात आलं असून पोलीस आणि स्वयंसेवी संस्थांचा देखील समन्वय साधण्यात आला आहे. ही सुविधा केंद्र वारकऱ्यांना सुरक्षितता, सेवा आणि सुविधा पुरवणारे केंद्रबिंदू ठरणार आहेत. त्यामुळे यावर्षीची वारी अधिक सुव्यवस्थित, सुरक्षित आणि श्रद्धेनं परिपूर्ण होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.